मित्र, आपला मित्र भूषण मगन खैरनार यांची CRPF मध्ये निवड झालेली आहे. आपण त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करू. ओके, भूषणचा CRPF मध्ये सिलेक्शन झालं. जवळपास याचा प्रवासही खूप चांगल्या पद्धतीने होता. लॉकडाऊनचा पहिले अभ्यास सुरू केला होता, 4-5 वर्ष पहिले सुरू अभ्यास केला होता. आणि जसं प्रत्येकाची जी यशोगाथा आपण बघतोय, प्रत्येकाची जी हिस्ट्री बघतोय, ती पण तशी याचीच आहे. म्हणजे मामांच्या गावाला शिक्षणासाठी आला होता आणि मामांच्या गावाला आला, याच्यातून त्याची क्वालिटी समजते आपल्याला. कशी चांगला मुलगा असेल भाचा तर मामा शिकवेल ना, नाही तर मामा 2-3 वर्ष सांगेल बिडार बरोबर होतो ना. म्हणजे त्याच्यात काहीतरी मेहनत करण्याची तयारी, हुशार आहे, त्याच्या करिअरचा विचार केला तर ते बाकीचं श्रेय जसं त्याचं आहे तसं मामांना पण ते श्रेय आपल्याला द्यावं लागेल. आणि जसं आता दर्शन गाडी चालवायचा, विकास दूध काढायचा, जितू वेगवेगळ्या ठिकाणी कामाला गेला, वॉचमन म्हणून काम केलं, तसं भाऊ फोटोग्राफी भारी करतो. फोटोग्राफीचा छंद आहे त्याला आणि त्याला छंद आहे तर तो नुसता मोबाईलमधला नाही फोटो काढत बसला, तो वेगवेगळ्या कार्यक्रमांना फोटोग्राफीला जायचा, शूटिंग करायला जायचा आणि त्याच्यातून जे थोडेफार पैसे मिळतील मग पुन्हा, आणि मग त्याच्यातून तो परीक्षांचा फॉर्म भरणार, अभ्यास करणार, असं त्याचं सगळं होतं. आपल्याकडे सर्वसेवेचा बॅचला होता आणि एकदम रॉयल पर्सनॅलिटी, एकदम फ्रेश, कधी निराश राहणार नाही. मनातलं सगळं दुःख मनात ठेवेल पण वरून दिसताना एकदम फ्रेश वाटायचा. जोमाने अभ्यास करायचा. परीक्षेचा निकाल निगेटिव्ह आला तरी पुन्हा लागणार, पुन्हा लागणार. आणि जवळपास आतापर्यंत कितवा प्रयत्न होता परीक्षेचा?
12वा 13वा.
12वा 13वा प्रयत्न होता बघा, 12-13 प्रयत्न. आणि भरतीमध्ये जायचं असं ठरलेलं होतं, भरतीमध्ये जायचं ठरलेलं होतं.
भरतीमध्ये.
12-13 प्रयत्न साधी गोष्ट आहे का? 12-13 प्रयत्न, 12-13 भरत्यांची वाट बघणे, एका वर्षात 4 भरत्या अटेंड करणे आणि शेवटी पास होणे खूप कठीण आहे. पास झाल्यावर कसं वाटतं आई वडिलांना?
एकदम चांगलं वाटतंय सर, आई वडिलांना, आजीबाबांना, मामा मामींना घरी.
बरोबर,
मामा पण CRPF मध्ये PI आहेत, म्हणून ती लहानपणापासूनच सवय होती की भरतीमध्ये जायचे आहे असं.
हो, बरोबर
मग लहानपणापासून गावाला राहायचो, तिथूनच सुरुवात होती की आपल्याला व्हायचं आहे तर डिफेन्समध्येच जायचं आहे कुठं ना कुठं.
बरोबर. तो ग्राउंड आणि लेखीचं नियोजन कसं करायचा? ग्राउंडचा किती वेळ द्यायचा, लेखीला किती वेळ द्यायचा बरं तू तुझ्याला?
ग्राउंड एकाच टाइम करायचो सर, सकाळी सकाळी क्लासला यायच्या पहिले सकाळी इथं प्रताप कॉलेजच्या ग्राउंडवरती पळायचो, क्रीडा संकुलवर.
ओके, बरोबर बरोबर,
मग दिवसभर अभ्यासच करायचो. मग त्याच्यानंतर लॉकडाऊन लागला सर, मग त्यानंतर सोडून दिलं.
बरोबर,
मग BSc कडे लक्ष दिलं.
बरोबर
त्यानंतर अजून BSc झाली, नंतर अजून अभ्यास करायचा प्रयत्न केला की 2-3 मित्र बी भरले गेले, पण अजून म्हटलं चला आपण अजून इकडे ट्राय करू.
बरोबर
शेवटचा चान्स होता ओपन कॅटेगरीमध्ये 22 दिवसासाठी वय बसली होती माझी, मग त्या चान्समध्ये होऊन गेलं सर.
बरोबर. किती मोठी गोष्ट आहे. फक्त 22 दिवसामुळे वय बसलं, एजमध्ये नाही एज मधून निघाला असता तो. फक्त 22 दिवस.
Turning point.
Form भरण्याच्या वेळेस पण समजायचे नाही की अभ्यास सुरू करू का नको करू, की केव्हा भरेल भरती असं.
बरोबर.
मग तेव्हा अभ्यास सुरू केला सर. मग लास्ट प्रयत्नाने SSC GDला बी 0.69 मार्कांनी गेलो होतो.
बरोबर बरोबर.
आणि सकाळी तो रिझल्ट लागला आणि दुपारी हा लागला.
0 पॉईंट 0 पॉईंट बोलतोय बरं का आपण. पाच सात प्रश्न सिलेबस निवडून जातो. 0.69 आणि किती एज बार होतंय आपला तरी फॉर्म भरला. ही साधी पॉझिटिव्ह गोष्ट नाही आहे. बाकीचं पहिलेच म्हणता मी बसतो का मग होईन का आणि आपला कसा टाय आहे आमना का बरं जुना आहे तरी त्यांना टाय नाही. आपण पहिलेच काहीतरी निगेटिव्ह करून घेतो. तर लास्ट अटेम्प्ट होता, त्याचा पास झालेला आहे. येते लक्षात? 10, 12, 13 प्रयत्न. आपण दोन तीन प्रयत्न तर सहज अनुभव म्हणून शिकण्या म्हणून जातो, परीक्षेची वाट बघणे. आणि मग दोन चार प्रयत्नात हे कळतं की मला लेखीमध्ये माझा कोणता विषय पक्का आहे आणि कोणता कच्चा आहे तो कळतं तो आपल्याला. आणि या लॉकडाऊन पासून सगळं ऑनलाईन शिक्षण सुरू झालं. पहिले ऑनलाईन नव्हतं. लॉकडाऊनच्या पहिले काही नाही, पुस्तकं घ्या आणि वाचा अशी पद्धत होती. आता लॉकडाऊन नंतर ऑनलाईन पद्धत आहे. जे अभ्यास करणारे पोरं आहे ना ते ऑनलाईनला बरोबर बघतात, जे जमत नाही ना ते बघतात A to Z. आणि जे फ्रेशर आहेत ना ते सगळेच बघतात, ते पुन्हा वेळ वाया घालवतात. असा त्याचा एक चांगला संघर्ष होता. इतर मित्रांना काय संदेश देशील बरं म्हणतो आता?
काही नाही सर, की आपली जोपर्यंत एज बार होत नाही तोपर्यंत खचायचंच नाही.
बरोबर.
किती प्रयत्न, एक मार्क असो, दोन मार्क असो, आपण अपयशाची एक म्हणजे पहिली यशाची पहिली अपयश ही पायरी असते.
बरोबर.
प्रयत्न करतच राहायचं जोपर्यंत आपल्याला हे होत असेल तोपर्यंत. आणि घरचे कधीच सांगत नाही की तू आता सोडून दे, कामाला जाय असं.
नाही.
ते स्वतःहून कधीच सांगत नाही, आपणच खचून जातो.
बरोबर.
ते सर करत राहायचा प्रयत्न शेवटपर्यंत.
ओके. तर भूषणच्या सगळ्या क्रियेतून सगळ्या गोष्टी ऐकून तुम्हाला निश्चितच खूप मोठी प्रेरणा मिळाली असेल. तुम्हाला आता शुभेच्छा आहेतच, पण भूषणला पण आपण सगळ्यांच्या वतीने अजून शुभेच्छा देऊ. अजून मोठ्या प्रमाणात. हा, ठीक आहे.